एखाद्या गोष्टीचा प्रत्यक्ष अनुभव घेतला तरच आपल्याला त्या गोष्टीचं महत्त्व कळतं. याच आशयावर आधारित स्वरचित कविता सादर करीत आहे. दुसऱ्याच्या वेदनेने आपल्याला कुठे सलतं? दुसऱ्याच्या वेदनेने आपल्याला कुठे सलतं? ठेच लागल्याशिवाय कोणाला कुठे काय कळतं? ठेच लागल्याशिवाय कोणाला कुठे काय कळतं? नदीच्या पाण्याला समुद्राचा खारेपणा कसा समजेल? नदीच्या पाण्याला समुद्राचा खारेपणा कसा समजेल? फुलणाऱ्या वसंताला शिशिराची पाणझड कशी बरं कळेल? फुलणाऱ्या वसंताला शिशिराची पाणझड कशी बरं कळेल? मुलांचं मन ओळखण्यासाठी लहान मुलंच व्हावं लागतं. मुलांचं मन ओळखण्यासाठी लहान मुलंच व्हावं लागतं. मोठेपणाचं चिलखत बाजूला सारून जरा झुकावं लागतं. मोठेपणाचं चिलखत बाजूला सारून जरा झुकावं लागतं. इतरांच्या वेदनेने आपल्याला कुठे सलतं? इतरांच्या वेदनेने आपल्याला कुठे सलतं? ठेच लागल्याशिवाय कोणाला कुठे काय कळतं? हसऱ्या मुखवड्या मुखवट्या आड असतात अनंत भाव लपलेले. हसऱ्या मुखवट्या आड असतात अनंत भाव लपलेले. मनातल्या हुंदक्यांचे आभाळ असते काठोकाठ भरलेले. मनातल्या हुंदक्यांचे आभाळ असते काठोकाठ भरलेले. खरं तर संवेदनेच्या अंगणात वेदनेला मनसोक्त बागडायला मिळतं. खरं तर संवेदनेच्या अंगणात वेदनेला मनसोक्त बागडायला मिळतं. सुखाची झापड डोळ्यावर असताना हेही कुठे उमगतं? सुखाची झापड डोळ्यावर असताना हेही कुठे उमगतं? स्वतःच्या शांततेत इतरांच्या आक्रोशाचं अस्तित्व कुठे दिसतं? स्वतःच्या शांततेत इतरांच्या आक्रोशाचं अस्तित्व कुठे दिसतं? दुसऱ्याच्या वेदनेने आपल्याला कुठे सलतं? ठेच लागल्याशिवाय कोणाला कुठे काय कळतं? झिजणाऱ्या चंदनाला साक्षीदार असते सहान. झिजणाऱ्या चंदनाला साक्षीदार असते सहान. खाच खळग्यांच्या रस्त्यावर झिजून गेली वाहन. झिजणाऱ्या चंदनाला साक्षीदार असते सहान. खाच खळग्यांच्या रस्त्यावर झिजून गेली वाहन.
ओळखीच्या रस्त्यावर सारेच सोबती असतात. ओळखीच्या रस्त्यावर सारेच सोबती असतात. अनोळखी वाटेच्या नादी सांगा कुठे कोण लागतं. अनोळखी वाटेच्या नादी सांगा कुठे कोण लागतं. दुसऱ्याच्या वेदनेने आपल्याला कुठे सलतं. ठेच लागल्याशिवाय कोणाला कुठे काय कळतं. कधीतरी थांबावं, समोरच्याला समोरच्याच्या नजरेतून पाहावं. कधीतरी थांबावं, समोरच्याला समोरच्याच्या नजरेतून पाहावं. थोडीशी माया, थोडासा आधार, थोडा थोडा वाटून पुरवावं. थोडीशी माया, थोडासा आधार, थोडा थोडा वाटून पुरवावं. जखम न लागताही समोरच्याला जे समजून घेतं, जखम न लागताही समोरच्याला जे समजून घेतं, तेच माणसांच्या जगात माणूस म्हणून मिरवतं. जखम न लागताही समोरच्याला जे समजून घेतं, तेच माणसांच्या जगात माणूस म्हणून मिरवतं. अहो, दुसऱ्याच्या वेदनेने ज्याला कोणाला सलतं, दुसऱ्याच्या वेदनेने ज्याला कोणाला सलतं, ठेच लागल्याशिवाय त्यालाच सारं काही कळतं. ठेच लागल्याशिवाय त्यालाच सारं काही कळतं.